आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास काणकोण येथे मध्यरात्री पाच अज्ञात व्यक्तीनं चोरीच्या उद्देशानं लक्ष विचलित करून एका घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केला, केला। पोलिसांनी या प्रकरणी पाचही संशयितांना ताब्यात घेतला आहे काणकोण येथे लागोपाठ घडत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे स्थानिक सध्या भयभीत झाले असून हो पोलिसांनी या भागात गस्त वाढवण्याची मागणी होत आहे काल म्हणा आम्ही निदलो आलोली सगळी आम्ही म्हणा दोघ भुरग्यांनी आणि आहलो निदोला आाडेतीन वर झाली साडेतीन वरांचेर पेटी वड्डा बोवाळ मारपा मारपले पेटी ओड्डा बोवाळ मारताय म्हण तितले आवाजार पेटी बोवाळ मारनाका कोण बो मार्ता वड्ड्यान बचा बचाव बचा, बचा लागलो दोन तीन पाटी म्हले ब म्हणून उड्डाण रोड लागलो कोरपे मत मारो मुजे मत मरू म्हणून आणि देर हे आमगे गुडो गुड गुडो करून दौडोप देर आलोले ते समके हॉर्स दौडिले त्याने हे दे दोडत पेटी भिले पेटी मागी मागीच आणि त्याने त्यान गेला आणि तिचं एक बाटली फोडला तिथे <laughs> बाटली पासून फोड पसून तेदो पासून आम्ही किती करू ला गोडगोडे आता फोना हात आत लायत पण फोन आमकां येना कडकड येवपा लागलो म्हणजे बोळ मात म्हणतो वड्डाण पोत्तू पोतून म्हणता बचा बचा बचा, बचा मुजे मत मारो मुंबई हेल्प करो हेल्प करो आनी आणि सिदा वयर गेले आता हो ते कोण कोण वयर गेला ते आमकांय खबर ना पण एकलो वयर वस गोडगोड गोड घालता सारखं मागी बेग बेगीन फोन केलो मुगे नेबरा फोन केलो आनीक मुगे पंच गावचा सचिन तेक फोन केलो आणि मागीर भरग्यान म्हणून तो आमगे जयती नेबरा फोन केलो आणि सगळी ते मागीर एकटाय झाले ते पासून तो मुगे हे क्लोज नेबर आहात थं भार तिघ त्यागा चोडा हा भाग सोतना ते मग दिस देकल ते मग ती गाडी टर्न कोण आहो म्हणून तोंड त्या वाटेन कोण आहो म्हणून ही गाडी देवयतो जे आम्ही वयर रस्त्या हातोर गायलो हाय बोंद हा रस्तो फको टू व्हीलर देवता आणि ती गाडी दंवतो ते हातोर जाय काढपासाकडे आम्हाला जाय ज्यारूच परमिशन घेतात आणि हातोर काढत आणि गाडी हाड्ट एमरजंसी आल्या आता हातोर काण ते गाडी हाडला सकोल दोन्ही गाडी सकल कसली गाडी एक रिक्षा ओपन रिक्षा हलोली ती स्क्रॅप बीन वयता तेसलीची आणि त्या तीन तांबे हलोले ते आम ती मागीर चोयला थिंग दोतगोच असो रस्त्यार चोयला हिंग आम भायर चल नाही आणि दुसरी गाल ती वॉल्टू साडे तीन वरांचेर सकाळीच्या आणि मागीर आम्ही थिंग त्याका आणि सचिनान आमगे पंचान आणि ते आमगे फोटून ते दोल्ले आणि ते कडून चाय काढल्यो आणि त्यांना मागीर पोलिसे कंप्लेन केले आणि मागीर त्यांना पोलिसे दिले सकाळ कंप्लेन हे करून पोलीस होय पोलीसे कंप्लेन करून येला पोलिसांनी सांगितलं पोलिसांनी सांगा लागले ना सोडपान आय चोयत म्हणले पण तुमकडे किती तुझे मोडलं गाय विचारपेक्षा डेमेज केला हाय म्हण ना डॅमेज काहीच केला ना पण आम्ही खूप बिले आणि साडे तीन वरांचे हिंग सकल केश ते तर दुसरे पाटी येऊन अजून आणि आम्ही रावता एकले म्हणून आम्ही रान दिसतो न्हू तसे म्हणून हा पोलिसां रिक्वेस्ट केला मातशे किती कोण त्यांकडे निचाळ काढते किती आणि हांगाय ते कळकोना हांवे त्यांना चोयला आता तुमक किती डाऊट आहे त्यांचे मग काहीच डाऊट असं म्हणणार किती आम्ही ते कळको नाही पण चोरपा बी आयले मग शिवर असे दिसता त्या चोरू येलोले कित्याक म्हणशी ते बळ माता तो आपल्या बचाव बचाव कोताला ते मारू झालोले त्या ते मारला ते मारला एक झाले आणि तो थिंग पावत तो वगी हाती जोर वगी हायन ते पुलिसे सांगताय खुं ते पोस चोरून घेऊन गेलो म्हणून आमक सांगा लागले ते पिस म्हणून आणि मेडिकल सर्टिफिकेट आहात म्हणतेकुडीन आमक सांगा लागले पण पहिले या एरियेक बी घटना घडला धापटांक दापटां एक या दोन तीन दिसून तीन गोर चोरलाय मातशी कोणा उल्हास बाबा कोसरा आणि कोण भाजी दुखून सांगताय अशकोन कित किती चोल्ला म्हणून या आमगे इंग जाय पूण हिंगा ते आणि बगल ते गाडी घेऊन हिंग भोवता खुय ती रेड रिक्षा हा पण ती खूप ह्यान भोवताली अशा म्हणतात सगळी म्हटलं शेळीच म्हणतात शेळी नियर मॉनस्टी डिव्हायन स्प्रिंग काणकोण तालुक्याच्या शेळी लोलये काणकोण गोवा हंगा रात्री तिना सुमार एक रिक्षा आणि एक ऑल्टो कार जे आता ते पाच जण हंगाले कारीन खंय चार जणांनी रिक्षा एकटो आशिल्लो आणि ह्या रोडांतल्यान ते सकयल देंवल्यात ह्या रोडांतल्यान एक्चुली देंवपाक गरज ना कारण हो रोड कोणाकूच कनेक्टेड ना सायडीच्यान रोड आसा पूण हो प्रायवेट रोड साईडीच्या फातखान दरिल्ले खातखान दोन ते डायरेक्ट सकयल आयले आणि हांगच्यान ते ह्या कडेन पावल्यात आणि हांगा येऊन ताणें अथी एक बिहेरची बाटली फोडल्या आणि जेन्ना बोळ्यान येल्लो लोक तेन्ना त्यांना बचाव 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 म्हणून बोवाळ आनी आणि त्यांच्याकडे दाराचेर वडल्यान मारले जेन्ना ही लोक सगळे भिले तेन्ना तांणी थळावे माजी सरपंच आणि सध्या विधीमन पंच सचीन नाईक हा फोन केला आणि सचीन नाईक आणि ताजी बाकीची टीम ते रस्त्यार रावले आणि जेन्ना हांगा लोक आयले त्यांना लोकांनी तांकां वाटेर हाडले वाटेर हाडले त्यांना ताणी सांगले की आम्ही चोरपच्या किंवां खंयच्याच वायट प्रकरणाक लागून आले ना आम्ही ते ताणी कितें तरी पैसे दिवपा आशिल्ले आणि पैसे तो दिना म्हणतो ह्या वारच्यान आल्या फाटलाक करताले जरी फाटलाक तुम्ही करताले जे इंटरनल रोड असा व प्रायव्हेट रोड तांचा फक्त तीस येतात था आणि था कोण येणार आणि कोणाकुच खबर ना एक्चुअली थळाव हांचा हा ह्या गावचा लोकल पण हा सुद्धा हा केला ना पावलं नागरिक परकी मनीस हा येऊपूक शकता कसं एक मोठा प्रश्न आणि तांचो डाऊट असा की व चोरी चोरी करत लागून आलेला काय किती आणि जेव्हा ती उठली त्यांनी बचाव बचाव म्हणून भावना केला का त्यानंतर आम्ही काणकोण पोलीस कडे संपर्क साधला जे ताणी सांगले की हांच्या गावच्या लोकांनी शंभर नंबर डायल केला त्यानंतर काणकोणचे पोलीस घटनास्थळी आले आणि ताणी तांच्या वरून पोलिस हो दल्ले आणि आज ताणी डेप्युटी कलेक्टराकडे तांले त्यानंतर हा काणकोणच्या पी आय श्री हरीश देसाय देसाई यांचेकडे उलयला आणि ताणी सांगला की आपण हांचे स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलो कारण हाज्या पहिली काण लोली पंचायतीक दोन दिसांक तीन घर फोडल्यात आणि चोरीचो प्रकार लोलया मोठ्या प्रमाणात चलिल्ल्यान आपण समको सिरियसली हांचे चौकशी करतलो आणि जर जर दोषी मेळले जे आपण त्यांचे कडक कारवाई करतलो असे काणकोणचे पी आय हरीशराव देसाईन सांगला इन गोवा प्रभू प्रभूगावकर काणकोण